झालेल्या अन्यायामुळे आम्ही अपक्ष उभे राहिलेलो आहोत. आणि मी स्वतः 27 वर्ष कॉर्पोरेटमध्ये काम केलेलं आहे. मोतीलाल ओसवाल आणि फर्स्ट ग्लोबल सारख्या कंपनीमध्ये व्हाईस प्रेसिडेंट होते. अशा परिस्थितीत माझी इच्छा होती की आपण आपल्या पोटासाठी कमवलं, आता आपण आपल्या समाजाचे ऋण फेडणं जरुरी आहे. त्या दृष्टीने आम्ही अपक्ष म्हणून उभे राहिलेलो आहोत. महत्वाचं म्हणजे आज काहीही परिस्थितीत आम्हाला ब्लॅकमेलचे फोन येऊ दे किंवा काही येऊ दे, आम्ही आमचा स्टँड बदलणार नाही. आम्हाला जे समाजात बदल घडवून आणायचे, जे झाले नाहीयेत ते आम्ही घडवणार. हा आमचा ठाम विश्वास आहे आणि ठाम निर्णय आहे की काही झालं तरी आम्ही हे करणार. दुसऱ्या आमचे ब 25 ब मधनं मी उभी आहे. माझं निशाणी सनफ्लॉवर आहे. 25 सी मध्ये सीमा घाग आहे, तिची निशाणी डायमंड आहे. पण आम्ही ए आणि डी मध्ये कुणालाही सपोर्ट करत नाही आहोत. सपोर्ट करायचाच होता तर आम्ही त्यांची घेतली असती ना तिकीट. आम्हाला तर सगळ्या पार्टीतनं तिकीट अवेलेबल होती, आम्ही घेतली असती ती तिकीट. आम्ही घेतली नाहीयेत. ह्याचाच अर्थ हा आहे की आम्ही अपक्ष आहोत. आम्ही ब आणि क साठी लढत आहोत आणि ब आणि क साठीच लढणार. आमच्यावर अन्याय झाला तो आमच्या जिल्हाध्यक्षांनी केला. जिल्हाध्यक्ष हा आमच्या नव्या मुंबईचा सुप्रीम आहे. त्यांनी पहिला अन्याय आमच्यावर केलाय.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की हे निवडणुकी जे आहे ते नाही.
म्हणणं आहे की ते जे एबी फॉर्मवर सही करतात त्याला व्हॅल्यू नाही.
मॅडम, जब भी सर्वे दिखाया जा रहा था पार्टी का, आप लोगों की पार्टी का सर्वे आप
एक ने भी नहीं दिखाया. और जबकि मुझे जो जैसे हमारे है एक व्यक्ति जिन्होंने सर्वे किया था, उन्होंने तो मुझे बोला था कि सर्वे में मेरा नंबर 1 है, फिर टिकट क्यों नहीं दिया? टिकट में हम लोग नंबर लास्ट क्यों?
आपको व्हाइट हाउस में बुलाया गया था?
फोन उठाए नहीं है.
मैम, आपको निर्दलीय कौन है इसके पीछे का मुख्य सूत्रधार?
कोई और हो ही नहीं सकता है ना. निर्दलीय खड़ा रहने का डिसीजन मेरा है. क्यों है वो मैंने बोला कि हमारे जिला अध्यक्ष है, हमारे जो भाजपा के लोग हैं यहाँ पे, जो सीनियर्स है अभी आए हुए कहीं तुतारी से या कहीं और से, वो जो आए हुए हैं, उन्होंने जो इधर का जो वातावरण ही ऐसे कर दिया है कि हमें हमारे पास और कोई ऑप्शन बचा ही नहीं है.
यानी कि भाजपा को पूरी तरह से बोलते ना कि खत्म करने की
वही के लिए रास्ते हमेशा खुले रहते हैं. ऐसे कैसे कि तुतारी के लिए उठ के जाते हैं, आते हैं, जैसे दूसरा घर हो, बाजू वाले का घर है, वैसे आते जाते हैं.
तुमची आता ठाम भूमिका काय
आम्ही अपक्ष उभे आहोत. मी इलेक्शन कमिशनच्या नियमाप्रमाणे निवडणूक लढत आहोत. त्याच्याही पेक्षा आता जे नुसतं पैशाचा खेळ चालतो तो खेळ आम्हाला बंद करायचा आहे आणि त्यासाठी आम्ही ठरवलंय की आपण त्याच्या 10% बजेटमध्ये फक्त लोकांशी कॉन्टॅक्ट ठेवून आपण कशी निवडणूक लढू शकतो हे बघायचं. कॉन्स्टिट्यूशननी निवडणूक हे शस्त्र दिलेलं आहे आपल्या हाती आणि जेव्हा पूर्वी कॉन्स्टिट्यूशन झालं तेव्हा एम काय होतं की लोकांचा कॉन्टॅक्ट व्हावा, लोकांना मदत करायला एक कोणीतरी असावं की जो तिथले प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल, त्याच्यासाठी निवडणुका झाल्या नाही का? Thank you.
तुमचा अजेंडा काय असणार?
अजेंडा मी ऑलरेडी माझ्या मॅनिफेस्टोमध्ये लिहिलाय. मला पहिलं म्हणजे सिनियर सिटीजनसाठी कॉल सेंटर चालू करायचे, जे 24/7 हे होईल, ऑपरेट होईल. आज आपले कितीतरी मुलं देशाबाहेर गेलेली आहेत, आई वडील इथे आहेत. सिनियर सिटीजनला कधी गरज लागू शकते. ड्रग्सचे प्रॉब्लेम्स आपल्याकडे वाढलेले आहेत. आज तुम्ही मला सांगा, मोठे मोठे वैद्यकीय सेवा नाही आज.
वैद्यकीय सेवा नाही आहे. म्हणजे MRI, CT scan सारख्या गोष्टी नाही आहेत म्हणजे हॉस्पिटलमध्ये.
charity चॅरिटी हॉस्पिटल्स म्हणून जे चालू झाले, ज्यांनी चॅरिटी हॉस्पिटल म्हणून जमिनी ग्रॅब केलेल्या आहेत, आज तिकडे तुम्ही चॅरिटी म्हणून जाऊ शकता का?
नाही.
तुम्ही आज असल्या चॅरिटी, मी नावं नाही घेत, पण चॅरिटी हॉस्पिटलमध्ये तुम्ही जाताना सुद्धा खिशात लाख रुपये पाहिजे. तर आपल्याला ते चॅरिटी हॉस्पिटल्सची गरज आहे. ड्रग्सचे प्रॉब्लेम्स खूप झालेले आहेत. आज मिडल क्लासच्या मुलांना सीबीएसईचा अधिकार नाही का सीबीएसई मध्ये शिकायचा का त्यांच्या? आज जेव्हा एक मुलगा चांगला शिकतो तेव्हा एक परिवार वर येतो. मग आपल्याकडे का नाही म्युन्सिपलचे सीबीएसई स्कूल्स वाढू शकत? आपले किती आपले म्युन्सिपल स्कूल्स नुसते खंडर होऊन पडलेत, पडलेत की नाही? मग आपण नको त्याच्यासाठी काम करायला? मी स्वतः लॉ आणि MBA केलेलं आहे. मला माझी बुद्धी आता फक्त समाजकार्यासाठी वापरायची आहे. Thank you very much.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.